नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील अस्वले मळा परिसरात पहाटे घरफोडीची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी घरातील कडी कोयंडा तोडून सुमारे पंधरा तोळे सोने लंपास केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. एकलहरे रोड ते पॉलिटेक्निक कॉलेज रोड दरम्यान असलेल्या अस्वले मळ्यात मारुती मंदिराजवळील वृंदावन कॉलनीतील नितीन चंद्रभान पवार यांच्या घरात ही घटना घडली. नितीन पवार हे दिंडोरी येथील कंपनीत कार्यरत असून ते पत्नी कांचन व कुटुंबासह येथे वास्तव्यास आहेत. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहेत.
हा, माझं नाव चंद्रभान सुखदेव पवार. काल रात्री म्हणजे सकाळी मुलगा आणि सून अ, गावाला गेले होते, तर अ, रात्रीतून ती चोरी झाली. सकाळी आम्ही रविवार असल्यामुळे थोडं लेट उठलो आणि उठल्याच्या नंतर आमचे शेजारचे जे अम, घर होतं त्याची कडी लावली होती बाहेरून. मग आम्ही मागच्या दरवाजाने येऊन ती कडी उघडली आणि इकडं बघितलं तर टाळा तोडलेला होता. कोंडा तोडून घरात काय वस्तू होत्या म्हणजे सोनं नाणं सगळं घेऊन गेले ते. कमीत कमी पंधरा तोळे सोनं होतं.
मी नितीन चंद्रभान पवार, राहणार वृंदावन कॉलनी, अस्वले मळा, एकलार रोड. मी काल अ, गावी माझ्या सासऱ्यांना भेटण्यासाठी गावी गेलो असता काल रात्री माझ्या घरी घरफोडी होऊन माझ्या घरातील अ, जवळपास चौदा ते पंधरा लाख चौदा ते पंधरा तोळे सोनं चोरी गेले आहे. ते मला सकाळी अ, भाऊनी मला कॉल केला असता तेव्हा समजले का अ, तुझ्या घरात चोरी झालेली आहे. आमची बाहेरून कडी लावून आणि घरात सर्व कपड्यातलं सामान अस्ताव्यस्त, कपडा ज्या सोन्याचे आणि चांदीचे दागिने होते ते पण तिथून अ, चोरी गेलेले असता आम्हाला त्यांनी फोटो पाठवले. त्यानंतर आम्ही लगेच आम्हाला जसं कळालं तसं आम्ही गावावरून इथे आलो आणि आता आम्ही नाशिक रोड पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवत आहे. ते आता एकच अपेक्षा आहे पोलिसांकडून, त्यांनी लवकरात लवकर आमचं सर्व सामान अ, जे काही चोरी झालेलं आहे ते लवकरात लवकर अ, तपास करून आम्हाला लवकरात लवकर ते परत मिळवून देण्याची मी पोलीस नाशिक पोलिसांना विनंती करतो.